नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट सांगत आहे. तो म्हणजे एक सर्वात बिगेस्ट लेटेस्ट न्यूज आहे, ती म्हणजे मद्रास हायकोर्टच्या फायनल व्हर्डिक्ट आज आलेला आहे. याला दोन ते तीन तास झालं, तीन तासापेक्षा जास्त दिवस वेळ झाला. तर या फायनल व्हर्डिक्टमध्ये असं सांगितलेलं आहे की एका विद्यार्थी काही विद्यार्थ्यांनी प्लिया दाखल केलेली होती की लाईट कट असल्यामुळे आपल्याला यामध्ये काहीतरी सोल्युशन मिळावं, रेझोल्युशन मिळावं यासाठी. परंतु एन टी एने याचं जे काही उत्तर आहे आजच्या हिअरिंगमध्ये उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं जे काही हायकोर्टने मद्रास हायकोर्टने जे स्टे दिलेला होता की जो फाय फायनल रिझल्ट असेल तो त्याच्यावरती स्टे दिलेला होता की फायनल रिझल्ट स्टे करावा, स्थगित करावा. परंतु बऱ्याच वेळा संपूर्ण बावीस साडेबावीस लाख विद्यार्थ्यांसाठीचं हे जे सगळं टॉपिक आहे तो एवढ्या छोट्या स्वरूपात मध्ये म्हणजे तो वेगळा ठेवा म्हणून त्याच्यावरची स्टे उतर उठवलेला होता. आणि त्यानंतर एन टी एने याच्यावरती उत्तर दिलं आणि हिअरिंग आज झाली. तर मद्रासचा हायकोर्टचा जो व्हर्डिक्ट आहे ते फायनल झालेलं आहे की रिझल्टवरची जो स्टे ठेवलेला आहे तो काढून घेतलेला आहे. त्यामुळे आता सध्याच्या मितीला जे ओ एम आर सीट आहे ते पण आपली रिलीज झाले, आन्सर की झाले, रेकॉर्डिंग रिस्पॉन्सेस पण आपले आलेले आहेत. दरम्यान सहा ते सात तारखेच्या आसपास आपल्याला बघा यावरती चॅलेंज पण करण्यासाठीची पण डेट दिलेली आहे आणि ही जी डेट आहे ती आपल्याला पाच तारखेच्या संध्याकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटापर्यंत आहे, म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला चॅलेंज करता येणार आहे. चॅलेंज केल्यानंतर दरम्यान सहा आणि सात तारखेच्या दरम्यान यावरती उत्तरांचा विचार केला जाईल आणि फायनल आन्सर की म्हणजे जे आत्ता जी आन्सर की आलेली आहे ती प्रोव्हिजनल आन्सर की आहे, आत्ता मात्र फायनल आन्सर की येईल आणि त्यानंतर दरम्यान सात तारखेला रिझल्ट आपल्याला पब्लिश होईल असं वाटतंय. कदाचित आठ किंवा नऊ तारखेला पण होऊ शकतो. उशिरात उशीर नऊ तारीखात आपला रिझल्ट लागेल असं आमचं म्हणणं आहे. परंतु त्यामध्येही आणखी एक विशेष म्हणजे एम पी हायकोर्टचा सुद्धा हिअरिंग उद्या आहे, त्याच्यावरती पण अवलंबून सर्व गोष्टी राहिल्यात. पण तरीसुद्धा या सर्व गोष्टीवरती एन टी एकडे उत्तर आहे, त्यामुळे काही अडचण येणार आहे असं मला वाटत नाही. एकंदरीत आपला जो रिझल्ट आहे तो अगदी दोन तीन दिवसाच्या टप्प्यावरती येऊन ठेपला आहे. तर तुम्हाला यापुढे काउन्सिलिंगचा जो प्रत्यक्ष टॉपिक आहे तो मी सांगण्याचा प्रयत्न करील. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचा करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपण जे काही ही जी सिरीज ठेवतोय त्यासाठी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बऱ्याच वेळा विद्यार्थी आणि पालकांकडून ऑनलाईन काउन्सिलिंगमध्ये आपल्याकडे साडेपाचशेपेक्षा जास्त विद्यार्थी सध्या रजिस्टर्ड झालेले आहेत. परंतु काही विद्यार्थ्यांना असं वाटत असतं की आम्हाला ऑफिसेसच्या बाबतीमध्ये सांगा. तर तुम्हाला सर्वांना एक महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देऊ इच्छित आहे. मुंबई, बी के सी, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, त्याचबरोबर काही खा मीरा रोड, शिवाजीनगर, सिंहगड रोड, पुणे, म्हणजे बऱ्याच वेळा हे मुंबईमधले ऑफिसेस आहेत पाठीमागचे सांगितलेले. पुण्यामधले शिवाजीनगर, सिंहगड रोड, वाकड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा आपली शाखा आहे. सांगलीमध्ये ऑफिस आहे, सातारा, कराड, बँगलोरमध्ये पण आपलं ऑफिस आहे. त्याचबरोबर पुणेमध्ये हडपसर या ठिकाणी आहे, कोल्हापूरमध्ये ऑफिस आहे, अतिग्रे, त्याचबरोबर नाशिक, नागपूर, बेळगाव या ठिकाणी आपले ऑफिसेस आहेत. त्याबरोबर जालना, बुलढाणा, हैदराबाद आणि पॉंडेचेरी आणि मद्रास, त्याचबरोबर सांगली, जुनोनी, पंढरपूर अशा ठिकाणी आपले ऑफिसेस आहेत. त्यामुळे ऑफिसमध्ये जाऊन बऱ्याच वेळा रजिस्ट्रेशन करावं का असं बऱ्याच वेळा बोललं जात असेल, त्या ऑफिसेसची यादी मी लिंकमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. ते सर्व ऑफिसेसचे नाव, त्याचबरोबर त्या ठिकाणी असणाऱ्या जो काही मेन पर्सन आहे, मुख्य जो पर्सन आहे त्याचं नाव पण त्या ठिकाणी दिलं आहे. त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर दिला आहे, त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना सर्वात एक इम्पॉर्टंट गोष्ट या निमित्तानं सांगू इच्छित आहे, ते म्हणजे आपल्या भारत देशामध्ये असणाऱ्या सर्व ऑफि ऑफिसेसमध्ये ह्या सर्व काउन्सिलिंग प्रोसेसचे रजिस्ट्रेशन सुरू आहे. आपण पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये सुद्धा येऊ शकता. महत्त्वाचा संदेश आज या निमित्तानं हाच देत आहे की आपला निकालाचा मार्ग जवळजवळ मोकळा होत आला आहे. मद्रास High Court चा रिझल्टच्या संदर्भामध्ये हिअरिंग आज झालेलं आहे. उद्या हिअरिंग आपल्याला एम पी High Court चं होईल आणि रिझल्टचा मार्ग आपला ओपन होईल. उद्या संध्याकाळीच आपल्याला चॅलेंजवरती उत्तर मिळणार आहे आणि त्यानंतर मात्र दरम्यान सहा सात तारखेला आपला रिझल्ट येऊ शकतो. उशिरात उशीर नऊ तारखेपर्यंत आपला रिझल्ट येईल असं सर सर्वसाधारणपणे आपलं मत आहे. त्यासाठी नंतर काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होईल, ती कधी होणार आहे त्या संदर्भात मी तुम्हाला लगेच सांगेल. ह्यानंतरचा व्हिडिओ आहे तो त्या संदर्भातच असेल. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.